आहे.
सर, माझं
शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या.
सर, ऐकून घ्या सर.
अरे
सर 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 सर, तसं नाही सर. सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर, ऐका.
सांग सांग. हे परवानगी आहे?
ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
तिथे सांगा परवानगी आहे.
सर, मला बोलू द्या सर.
थांब रे, थांब रे.
सर, मला बोलू द्या ना.
परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर.
परवानगी रद्द कशी झाली?
माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर, सर,
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही सर, कायदा मान्य आहे.
कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू?
नाही मी सरकारी अधिकारी आहे.
पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी आहे, हे रद्द झाली तर कसं दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
सर, सर,
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
आपण एक दोन मिनिटं थांबा आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही करत आहे तुम्ही.
मी आपल्याला समजावून, आपण जरा शांत व्हा,
ए टॅप, ए टॅप खाली घे, टॅप खाली घे.
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो
धुंगण्यावर जाता तुम्ही. कायदा तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर. आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा.
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे, अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर, आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण आला मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी. परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही. कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय, पाणी घ्या आधी.
तुम्ही पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
हे पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ, आपण माझं, मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही धंदा नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
नाही, ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ, भाऊ, ऐकून घ्या.
राहण्याचं काहीच राहिलं नाही इथं.
हे काय आहे ते सुरक्षेच्या.
पिवळी शर्ट थोडं मागे या दादा, पिवळे शर्ट थोडं मागे या.
लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ, ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ, 24 तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ, माझं म्हणणं ऐकून घ्या. 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा
दादा, आम्ही उभा आहे ना दादा.
भाऊ, सभा हा मान्य आहे दादा.
दादा, आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही. त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा. आमची आहे हो शिंदे साहेब, कायदा नका तोडू हो.
भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ. बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो?
बदली हा विषय नाही, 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 नाही.
पाया पडा रे सगळे. पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना. कायदा तोडता ना तुम्ही, कायदा तोडता ना तुम्ही.
भाऊ, लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
तुम्ही कायदा तोडतो ना. पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करता, आदर करता. परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही. आदर करता.
भाऊ, आपण लोकप्रतिनिधी.
रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले. तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
शांत व्हा. हे सगळं काय आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे. यात कुठलाही राजकीय
परवानगीच नाही त्यांना.